मम्मी, आज काय मग स्पेशल?
आज श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे ना, तर आज काहीतरी गोड बनवूया, रताळ्याची खीर. चला तर मग.
तर आपण आपले रताळे घेतलेले आहेत. मम्मी सांग मग.
रताळे मी शिजवून घेतलेत, आता आपण हे थोडेसे खिसून घेऊया रताळे.
हा, आम्ही मस्तपैकी शिजवले, थंड करायला ठेवले, त्याची साल काढून घेतलेली आहे.
हा हो, चला.
आता ह्याची आपण काढायची आहे
हम्म याचे शिजू हा मॅश करायचं आहे आता ह्याला.
आणि मॅश करायचे आहे.
चांगले शिजवून थंड करून साल काढून घेतलेलं आहे. आता मी याला जरा खिसून घेते.
तर इथे मस्तपैकी
तर आता हे मी खिसून घेतलेत आणि आता रताळ बनव खीर बनव सॉरी खीर बनवण्यासाठी थोडेसे मी बदाम आणि काजू घेतले, थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं साजूक तूप.
हा,
चला तर आपण आता फोडणी देऊया.
तर बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि रेसिपीची सुरुवात झालेली आहे.
हा, बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि श्रावण महिन्याचा पहिला पण दिवस आहे. आणि इकडं तर आणि <laughs> सॉरी थोडंसं बोलायचं आहे, कारण की श्रावण महिन्यात बरीच लोक श्रावण महिना पाळतात, नॉनव्हेज खात नाहीत, तर फळभाज्या पालेभाज्या असं खातात ना, ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. म्हणून मी अशाच रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जशी रेसिपी हवी आहे तशी देखील मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. चला आता आपण खिरीला फोडणी देऊया.
आम्ही अमूल बटर यूज करतो, तुम्ही तुम बटर नाही सॉरी तूप, ते तुम्ही तुमच्या मनाचं यूज करा,
बटर नाही, तूप. हा,
पण आम्हाला अमूलचं खूप आवडतं कारण की ते एकदम मस्त लागतं.
आता हे मी काजू आणि बदाम थोडेसे तुपामध्ये फ्राय करून घेते.
बघू शकता तुम्ही मस्त.
काजू आणि बदाम छान तेलामध्ये बघा भाजलेले आहेत, त्याला रंग पण छान लाल आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकूया. आणि बाहेर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, व्हिडिओमध्ये पण आवाज येईल, थोडासा येईल आवाज.
आता लांब
आता लांब लांब उडदा अंगावर हळू
ही स्टेप करताना थोडी काळजी घ्या गाईज.
काळजी घ्यायच्या. तुम्ही थंड दूध टाकलं तरी पण चालेल, काय मी आता गरम केलं होतं ना, त्याच्यामुळे ते गरम होतं, शक्यता उडण्याची आपल्या चेहऱ्याला सांभाळून करायचं आपण.
पण काय मस्त वास आला, एक नंबर.
हम्म मस्त वास आला. आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. आता तुम्हाला जितकं गोड आवडे आवडत असेल तेवढीच तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाका. कोण जास्त गोड खातं, कोण कमी गोड खातं, त्या प्रमाणात तुम्ही टाका.
त्याच्यामध्ये चार चम्मच साखर टाकलेले आहे, छोटे चार चम्मच.
हो.
आता आपण याला छान उकळी येऊ देऊया आणि नंतर हे त्याच्यामध्ये आपण रताळे टाकूया खिसलेली.
ओके.
महादेवांच्या आवडीची खीर आज आपण बनवत आहे. महादेवांच्या आवडीची ती तांदळाची खीर असते ना, आज आपण उपवासासाठी रताळ्याची खीर बनवत आहे.
काय मस्त दिसतंय आणि इतका मस्त वास येतोय ना की काय बोलू.
हम्म. छान वास, सुगंध छान सुटलेला आहे.
हम्म.
आणि रताळा पण गोड असतात, तुम्ही कमी साखर टाकली तरी देखील चालेल, पण तुम्ही शेंगदाणा नमक टाकू शकता हलकसं. नाही टाकलं गोड गोड पदार्थामध्ये नाही टाकलं तरी देखील चालतं. मी
ते बघू शकता उकळी आलेली आहे.
उकळी आलेले आहे. आता आपण हे खिसून घेतलेले रताळे त्याच्यामध्ये टाकूया.
वाव, काय मस्त दिसतंय ग मम्मी.
हम्म. मी थोडंसं ठेवते, मला गुलाबजामुन पण बनवायचे आहेत. मी थोडंसं अगोदर ट्राय करणार आहे कसे बनतात, तरच तुम्हाला रेसिपी मी दाखवणार आहे.
काय आता हलवून हलवून दाखवा.
त्याला हलवून घेते. हम्म.
वाव, सुगंध. काश तुम्ही ना कॅमेरामधून वास घेतला असता तर लय चांगला वास येतोय ना मम्मी.
<laughs> छान, लय मस्त रताळ्याची खीर आपली बनवून तयार आहे.
बघा किती मस्त दिसते ना.
किती छान झाली बघा, घट्ट.
हम्म.
आणि काय झालं, मी छोट्या चाळणीनं खिसले ना, त्याच्यामुळं तुम्ही जरा बनवताय ना तर आपल्याकडे अशी जाड ह्याची असती ना खिसणी, त्यांनी खिसून घ्यायचं. म्हणजे असं लांबडं लांबडं रताळ्याचे खिस पडले ना ते खूप छान दिसतात.
खूप अजून छान दिसेल,
हम्म, छान दिसेल. आणि मी छोटे हे ना खिसलं ना त्याच्यामुळं ती अशी झाली बघा, पण छान मस्त वाटतंय, पण छान वाटतंय बघा.
पण मस्त वाटतंय तरी पण.
चला आता मी गॅस बंद करते.
तर चला मग आता हे
आपली खीर आता बनवून तयार झालेली आहे.
आणि आता आपण करूया सर्व.
सर्व करूया
चला तर मग सर्व करूया गरमागरम आपली खीर.
तर खीर.
Oh my God, looking so good.
आहा, काही छान सुगंध छान सुटलेला आहे ना खिरीचा.
हम्म आणि किती मस्त दिसते, टेस्टी.
किती
वास तर म्हणजे काय बोलू आता मी,
क्रीमी दिसते ना छान.
लय छान.
मध्ये वेलची पावडर टाकते,
वेलची पावडर टाकायची विसरली मम्मी, आता टाकते वरण.
विसरली मी, आता टाकते.
नो प्रॉब्लेम,
त्याचं काय नाही, वरण टाकली तरी ते छान, हा टेस्ट छान लागतो, आणखीन छान लागतो.
टेस्ट चांगलाच लागणार आहे त्याचा.
थोडंसं हलवून घेते मी.
येस
हा हा मस्त खीर बनवली आहे बघा, तुम्ही बघू शकता किती छान खीर बनली.
येस. तर
आपण ह्याच्यावरती थोडेसे केसर,
या, आत्ता बघा कसा लुक येतोय ना छान एकदम.
वा. हम्म.
तर कुठला पण गोड ना केसर शिवाय अधुर आहे, तर केसर तर बनताय.
हम्म. बनताय, केसर तर टाकलंच पाहिजे. आणि तुम्ही बघा किती छान आपली रताळ्याची खीर बनवून तयार आहे. तर तुम्ही नक्की फॉलो करा,
हम्म. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा.
बनवून बघा. <laughs> बरोबर.
हम्म. आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम वरती आम्हाला फॉलो करा. तर चला तर मग
हा, इंस्टाग्रामवरती आपले व्हिडिओ खूप खूप व्हायरल होतात, पण काय होतं की एक फॉलो कमी करतात लोक आणि लाईक पण करत नाहीत जास्त.
हम्म हा
आणि काय काय लोक तर फॉलो करतात आणि फॉलो करतात. असं करू नका, आम्ही खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो, प्लीज सपोर्ट करा.
प्लीज सपोर्ट करा. हम्म. तर चला तर मग बाय. आणि अशाच रेसिपी देत राहणार तर नक्की सबस्क्राईब करा. काय मम्मी?
<laughs>
आणि बघा, बघू शकता किती मस्त बनलंय.
छान बनले ना खीर.
तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपी मध्ये.